मी परमेश्वर जाधव. या ठिकाणी आज आपण खुपटा या गावामध्ये आलेलो आहे, तालुका सिल्लोड आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर या आपण बघू शकता, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट म्हणजे दिवाळीच्या अगोदरचा आहे. या ठिकाणी सगळ्यात जास्त हा प्रादुर्भाव या ठिकाणी जाणवा लागला होता. तर आपण या ठिकाणी या एलिमेंट पर लिटरला 2 ml spray केलेला आहे आणि स्प्रे केल्यानंतर त्याच्या अगोदर जेवढे झाडं पिवळे होते किंवा विल्टिंगवर होते तेवढेच आहेत आणि त्याच्यानंतर जे आहे तर नवीन झाड आतापर्यंत झालेलं नाही, कमीत कमी 4 ते 5 दिवस स्प्रेला झालेले. कसे आले रिझल्ट?
एकदम छान आले. जी विल्टिंग होती ती थांबून गेली. बुरशीजन्य प्रकार सर्व थांबून गेला याच्यातले.
वापरायला पाहिजेत की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला 100% पाहिजे.
कसे वाटते दादा रिझल्ट?
एकदम रिझल्ट
चांगले आहे ना?
मी अजून 5 एकराला वापरणार आहे हाच प्रोडक्ट.
चांगले आले.
हाच प्रोडक्ट परत यांच्याकडे 5 एकरासाठी हा रिझल्ट बघितल्यानंतर हे स्वतः वापरणार आहेत. त्यांचं नाव वासुदेव देवीदास काळे, राहणार खुपटा. धन्यवाद.